नमस्कार मी रघुनाथ गावडे जिल्हाधिकारी परभणी आज आपण अतिशय महत्त्वाच्या अशा प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार पंचवीसबाबत बाबत संवाद साधत आहोत राज्यात दरवर्षी निर्माण होणाऱ्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना आर्थिक संरक्षण देण्यासाठी प्रधानमंत्री पीक विमा योजना प्रभावीपणे राबवण्यात येत आहे परभणी जिल्ह्यात खरीप हंगामासाठी अधिसूचित पिकामध्ये खरीप ज्वारी बाजरी सोयाबीन मूग उडीद तूर आणि कापूस या पिकांचा प्रामुख्याने समावेश आहे अधिसूचित क्षेत्रातील शेतकऱ्यांना या योजनेत सहभागी घेता येतो या योजनेच्या महत्त्वाच्या बाबी पुढीलप्रमाणे आहेत योजनेत सहभागी होण्यासाठीची अंतिम तारीख एकतीस जुलै दोन हजार पंचवीस अशी आहे यासाठी शेतकऱ्यांकडे ॲग्रिस्टॅक नोंदणी क्रमांक व ई ई पीक पाणी केलेली असणं आवश्यक आहे योजनेतील सर्व पिकांसाठी जोखीम स्तर हा सत्तर टक्के इतका निश्चित करण्यात आलेला आहे बिगर कर्जदार शेतकऱ्यांनी पुढील परे पुढील कागदपत्रांसह प्राधिकृत बँकेत अर्ज करणं आवश्यक आहे यामध्ये अॅग्रिस्टॅक नोंदणी क्रमांक सात बारा उतारा आधार कार्ड बँक पासबुक पीक पेरणीचे स्वयंघोषणापत्र विमा हप्ता प्रीमियम आणि या योजनेत सी एस सी सामान्य सेवा केंद्र किंवा शासकीय पोर्टलद्वारे आपल्याला सहभाग घेता येईल विमा भरल्यानंतर ई पीक पाहणी नोंदणी पूर्ण करणे बंधनकारक राहील यासाठी विम्याचा जो हप्ता आहे सोयाबीनसाठी अकराशे साठ रुपये प्रति हेक्टर आणि कापसासाठी एक हजार पन्नास रुपये प्रति हेक्टर तरी मी सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी नम्र आवाहन करतो की येणाऱ्या नैसर्गिक आपत्तीपासून जर आपला बचाव व्हायचा असेल तर आपण निश्चितपणे मोठ्या संख्येने आपल्या पिकाचा विमा वर नमूद केलेल्या पद्धतीने करून घ्यावा व येणाऱ्या धोक्यापासून आपलं संरक्षण करून घ्यावे असं नम्र आवाहन आपल्याला करण्यात येत आहे धन्यवाद Thank you